नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये देवी लक्ष्मीच्या नावावरून मुलींची अर्थासहित सुंदर नावे पाहणार आहोत, तेही नवीन मॉडर्न नावे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्रीजा. श्रीजा नावाचा अर्थ आहे गौरव किंवा संपत्ती. श्रीनिका, त्याचा अर्थ आहे कमळाचे फूल. दित्या. दित्या नावाचा अर्थ आहे सर्व प्रश्नांची उत्तरे देणारी. अरिका. अरिका नावाचा अर्थ आहे संपत्ती आणि भरभराटीची देवी. अनिशा. अनिशा नावाचा अर्थ आहे प्रकाश. धृती. धृती नावाचा अर्थ आहे धाडसी. क्षीरसा. क्षीरसा नावाचा अर्थ आहे दुधासारखा. पद्मा. पद्मा नावाचा अर्थ आहे कमळ. सानवी. सानवी या नावाचा अर्थ आहे कमलापासून जन्मलेली. रमा. रमा नावाचा अर्थ आहे देवाची कृपा मिळवणारी. शुची. शुची या नावाचा अर्थ आहे शुद्ध व तेजस्वी. विहा. विहा या नावाचा अर्थ आहे प्रकाशाचे किरण. अदिती. अदिती या नावाचा अर्थ आहे स्वातंत्र्य. पद्मजा. पद्मजा या नावाचा अर्थ आहे कमळातून जन्मलेली. श्रिया. श्रिया या नावाचा अर्थ आहे समृद्धी. वाणी. वाणी या नावाचा अर्थ आहे ध्वनीची शक्ती. श्रुती. श्रुती या नावाचा अर्थ आहे वेदांमध्ये उत्तम. काशनी. काशनी या नावाचा अर्थ आहे फूल. वरदा. वरदा या नावाचा अर्थ आहे वरदान देणारे. प्रकृती. प्रकृती या नावाचा अर्थ आहे सुंदर किंवा निसर्गमय. कृती. कृती या नावाचा अर्थ आहे उत्कृष्ट कलाकृती. स्मृती. स्मृती या नावाचा अर्थ आहे आठवणी किंवा हुशारी. अनुश्री. अनुश्री या नावाचा अर्थ आहे सुंदर.
रुजला. रुजला या नावाचा अर्थ आहे संपत्ती देणारी. मनुश्री. मनुश्री या नावाचा अर्थ आहे विष्णूची पत्नी. अब्धिजा. अब्धिजा या नावाचा अर्थ आहे समुद्रात जन्मलेली. सुरभी. सुरभी या नावाचा अर्थ आहे निरंतर राहणारा. शुभप्रदा. शुभप्रदा या नावाचा अर्थ आहे शुभ गोष्टी देणारी. वाची. वाची या नावाचा अर्थ आहे अमृतासारखी बोलणारी. स्वाहा. स्वाहा या नावाचा अर्थ आहे चांगले गुण. आरना. आरना या नावाचा अर्थ आहे पाणी. तेजश्री. तेजश्री या नावाचा अर्थ आहे हुशारी किंवा चमक. प्रांशी. प्रांशी या नावाचा अर्थ आहे शांत किंवा स्थिर. शानवी. शानवी या नावाचा अर्थ आहे मोहित करणारी. श्रीषा. श्रीषा या नावाचा अर्थ आहे नशीब व संपत्तीची देवता. चान्सी. चान्सी या नावाचा अर्थ आहे जोखीम घेणारी. भाविनी. भाविनी या शब्दाचा अर्थ आहे सुंदर. गिरीशा. गिरीशा या नावाचा अर्थ आहे पर्वतावर राज्य करणारी. दीपा. दीपा या नावाचा अर्थ आहे दिवा. देविका. देविका या नावाचा अर्थ आहे छोटी देवी. कांती. कांती या नावाचा अर्थ आहे सौंदर्य आणि कृपा. मंजुश्री. मंजुश्री या नावाचा अर्थ आहे दैवी सौंदर्य. मानुषी. मानुषी या नावाचा अर्थ आहे एक महिला. पद्मश्री. पद्मश्री या नावाचा अर्थ आहे कमळासारखे डोळे असणारी. राधा. राधा या नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मीचा अवतार. संविता. संविता या नावाचा अर्थ आहे शांतिप्रेमी.
सीता. सीता या नावाचा अर्थ आहे लक्ष्मी देवीचा अवतार. श्री. श्री या नावाचा अर्थ आहे शुभ किंवा समृद्धी. सुधा. सुधा या नावाचा अर्थ आहे अमृत, पाणी किंवा वीज. वाग्मी. वाग्मी या नावाचा अर्थ आहे जगावर नियंत्रण ठेवणारी देवी. विभा. विभा या नावाचा अर्थ आहे प्रकाश, रात्री किंवा तेज. पद्मिनी. पद्मिनी या नावाचा अर्थ आहे कमळाचा संग्रह. नंदिका. नंदिका या नावाचा अर्थ आहे एक आनंदी स्त्री. मोहिनी. मोहिनी या नावाचा अर्थ आहे मोहक किंवा मोहक जादू. लौक्य. लौक्य या नावाचा अर्थ आहे ज्ञानी. हेमामालिनी. हेमामालिनी या नावाचा अर्थ आहे सोनेरी हार घातलेली. कमला. कमला या नावाचा अर्थ आहे कमळ.